नमस्कार शेतकरी बंधूंनो, आता आपण ह्या ठिकाणी महाधनचा हा केळीचा प्लॉट आहे आणि हा पारंपरिक केळीचा प्लॉट. तर ह्याच्यामधील फरक हे आपल्याला महाधनचे जे आहेत जाणकार ते सांगत आहेत.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आहे कृषी विज्ञान केंद्र बारामती या ठिकाणी. तर सर्वप्रथम मी महाधन कंपनीतर्फे आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर या ठिकाणी आपण जो पाहत आहे हा केळीचा प्लॉट आहे. तर हा आहे महाधन कंपनीची खते वापरलेला प्लॉट आणि हा आहे शेतकऱ्याच्या प्रॅक्टिसचा प्लॉट, म्हणजे जो फार्मर प्रॅक्टिसेस रेग्युलर शेतकरी त्यांच्या शेतामध्ये करतात त्याचा प्लॉट आहे. तर आपण याच्यामध्ये महत्त्वाचे फरक असे दिसू शकतात की आता हा प्लॉटचे जे आहे प्लांटेशन 14 जुलै 2023चे आहे. आज याला 6 महिने प्लस होऊन गेलेले आहेत आणि दोन्ही प्लॉटची प्लांटेशन म्हणजे रोप लावलेले तारीख ही एक समान आहे. तर याच्यामध्ये आज जर आपण पाहायला गेलं तर फरकमध्ये जर पाहायला गेलं तर याच्या पॅरामीटरनुसार आत्ताच्या स्टेजनुसार तर याच्यामध्ये बुंद्याचा आकार म्हणजे खोड्याची साईज ते जे आहे आपण जे केलेले आहे तो शेतकरी फार्मर प्रॅक्टिसेसनुसार आलेले आहे ती 63 सेंटीमीटरची आलेली आहे. आणि जी आपले जे महाधनचे सोलुटेकचे खतं आहेत आणि क्रॉपटेकची खते आहेत याच्यामधून जर आपण रिडिंग पाहिले याचे तर 73 सेंटीमीटर अशी याची साईज आलेली आहे. त्याचबरोबर याचे जे आहेत जे आपले महाधनचे जे खताचा प्लॉट आहे सोलुटेक खते वापरलेला, तर त्याच्यामध्ये नंबर ऑफ लीव्ज म्हणजे पानांची संख्या जर पाहिली तर फार्मर प्रॅक्टिसेसच्या तुलनेत अधिक आहे. आणि याचा ह्या स्टेजमध्ये आता इथून पुढे येणाऱ्या काळामध्ये पण याची जे ग्रेड 2चा आपण वापर करणार आहोत, याचा सध्या आपण ग्रेड फर्स्ट वापरलेली आहे सोलुटेकची बनाना स्पेशल. तर आपली सोलुटेकची बनाना ग्रेड स्पेशल आहे 14-26-13 ही ग्रेड आहे. सध्या याला ॲप्लिकेशन केलेले आहेत. 5 किलोचा एकरी डोस आहे सध्याचे, त्याच्या 8 दिवसाच्या गॅपने एक डोस चालू आहे त्याचा. आणि आत्ता ह्या स्टेजनुसार आता याच्यानंतर आपण याला सेकंड स्टेजमध्ये जात आहे, जो 6 महिन्याच्या पुढे प्लॉट जात आहे, तर याला आपण सेकंड ग्रेड वापरत आहोत, जे 8-27-22 ही ग्रेड आपण याला वापरत आहेत. या ग्रेडमध्ये जर पाहायला गेलं तर तुम्हाला NPK ratio, trace element, micronutrient अशी इतर सर्व खते एकाच ठिकाणी उपलब्ध होतात. त्यामुळे झाडाची ओव्हरऑल वाढ, बुंद्याची साईज, पानाची कॅनोपी आणि जी याच्या पुढे होणारी जी वेन अवस्था आहे ती एक समान वेन अवस्था होणार आहे, एका वेळी होणार आहे. आणि ज्यावेळेस हा प्लॉट आपला हार्वेस्टिंगला येणार आहे तो त्यावेळेस हा प्लॉट मॅक्झिमम 75 ते 80% वन टाईम हार्वेस्ट होणार आहे. हा आपला बेनिफिट याच्यामध्ये होणार आहे. आता आज जर पाहिलं तर फार्मर प्रॅक्टिसेसनुसार हार्वेस्टिंग एका वेळी होत नाही, 50%, 30%, 20% असं हार्वेस्टिंग होते. तर तो प्रॉब्लेम आज आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत आहे आणि मॅक्झिमम 75-80% वन टाईम हार्वेस्टिंग आपण महाधनच्या प्लॉट करून आपण केलेले आहे, करून दाखवत आहे. आणि आपले काही प्लॉट पण आहेत जे आपण शेतकरी पाहू शकतात, त्या प्रकारे प्लॉट आहेत. धन्यवाद.